तिकडे भाजी आली काय? दाखव भाजी. ना भाजी पण झाली तयार आपली. भाजी, कढी आणि भात वरियाचो. बसले सगळे ऑलमोस्ट अजिबात. तर आता आपण आलो नामदेव पायरीकडे. रात्रीचं रात्रीचं दृश्य आहे. आज एकादशी, माघी एकादशी आहे. पुंडलिकाच्या मंदिराच्या तिकडे, पुंडलिकाचं मंदिर ना की ते तिकडचं आहे? हे पुंडलिकाचं ना?
सोडला, माघारी फिरला आणि लोंबकळणार कारलं कोल्यानं तोडलं. कारलं तोडलं, कारलं कोल्यानं खाल्लं.
तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपलं माघवारीचं म्हणजे माघवारी एकादशीचा दुसरं भाग, दुसरं पार्ट आहे. आणि ह्या पार्टमध्ये आपण गेलेला फिराक वगैरे गेला, थोडं वेगवेगळे फूड्स आपण एन्जॉय केला. ॲक्च्युली त्या दिवशी आमचा उपवास असल्यामुळे आम्ही साबुदाणे वडे म्हणा, त्याच्यानंतर उसाचा रस, असं काय नाही काय चहा वगैरे असं काय नाही काय घेत होतो. सो आजूबाजूचा बाजाराचं तुमका ह्या पण घेतलं आहे की बाजार पण दाखवले कसं विषय आहे तो, बाजार कसं भरलेलं म्हणजे ह्याच्यात पंढरपूर कसा भरलेला भक्ती भक्तांनी, तर त्या तुमका दाखवले. किती गर्दी आहे रांगेत ती पण तुमका दाखवलेली असा. तुमका व्हिडिओ म्हणजे या व्हिडिओ तुमका भेटान जात किती गर्दी होती त्या दिवशी आणि किती भक्ती, किती लोक तिथे जमलेले आणि कोण कोण आपल्याला तसे भेटत झाले वाटेत आणि आपण खूप काही फिरलेलो. असं सगळं मी तुमका दाखवतो प्रयत्न केलेला ह्या व्हिडिओत. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझ्या अशा नवीन नवीन व्हिडिओ भेटत जाते. तर चला तर मित्रांनो, आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. थोडंसं संध्याकाळ झाली आहे आणि मी नामदेव का आपण चाललो आणि बघू शकता वरती गर्दी किती आहे. आणि आजची गर्दी आषाढी एकादशीची. आणि अजून लोक हा दर्शनाची वाट बघतात, खाली लोक बसले आहेत दर्शन नाही म्हणून बसलेले, हे थोडं वेळ थांबलेले म्हणून. तो ऑलमोस्ट सरबत पिऊया जरा, थंड थंड गाडी गाडी होऊया नामदेव का सरबत या. मुखदर्शनाची लाईन आहे आणि आपण उभ्या मुखदर्शन लाईन किती आहे ती बघा, मुखदर्शनाची लाईन आहे. आणि आपण चालला लाईट आपण जर फिरता होता आपल्या काही नाही, पण ही मुखदर्शनाची लाईन आहे. खैना चालू होती बघा, खैना चालू होता लाईन. अजून मध्ये इथूनच लाईन आहे, तुझं इकडून मध्ये इकडून मग चालू होता. तो मुखदर्शन आहे आणि पण मंदिर इकडे आहे. तो भरले ती जत्रा तुम्ही बघताच. तर जाऊया पुढे, तुमका पुढे अजून कधी दाखवतोय. सो चला, दोनशे रुपयाची सो कमीमध्ये आहे पण भेटली बाबा, चांगली भेटली. सो चला जाऊया पुढे, बघूया काय असतात का पुढे जाऊया. तर बघू कसं काय तर अजून काय घेऊचा हा न दिसणार तसा आठवत राहता. सो फिरायचा, फिरल्याशिवाय समजणार नाही किती काय घेऊचा आता. सो चला फिरूया, बघूया तुमका मी सांगते काय तर. आणि दिंडी इथे जवळ वाटतं. सो चला साबुदाणा वडा बघता ट्राय मारता. हो सो बघू कसं काय आता. तीस रुपये एक प्लेट आहे इकडे.
मिरची वगैरे द्यायची का दादा?
हां हां बस बस, thank you.
मिरची वगैरे काय? तुम्हाला
तुमका मिरची नाही? हां
एकदम गरम आहे हात लावून बघा.
दादा, ह्यो अर्धो होता, त्यांनी खाल्लाही नाही, अर्धाच होता तो.
काय झालं?
अरे अर्धाच होता तो.
अर्धाच निघलेला का?
तर चला जाऊया आतमध्ये, जाऊया खाऊया. चला चला खाऊया. तर सगळं ट्राय करतात. बरोबर काय? बरोबर चला ट्राय करूया, खाऊया आपण आता. ते की खाला मस्त गरम होते, गरम होते चांगलं आहे. तर चला जेवता होता जेवण आपण जाऊया. मध्ये त्यांनी साबुदाणा वडा आम्हाला दिला, पण थोडासा तुटलेला होता. त्यांना आम्ही सांगितलं की जेवलं नाही, खाल्लं नाही मी, तरी तो चेंज केला आणि नवीन दिला. खूप वाखाणण्यासारखी गोष्ट आहे आणि ते ते बरं गेलं. तो त्यांनी आमचे पैसे वाचवले आणि प्लस त्यांनी एक्स्ट्रा एक दिला आम्हाला नामदेव काकांना. सो असं आम्ही खाल्लं आणि आपण आता पंढरपुरात आहे. खूप चांगलं चांगलं पण आहे, काही लोक चांगले आहेत, काही लोक आहेत. खूप चांगलं वातावरण चांगलं आहे. त्यांनी बॉटल वगैरे पाणी गरम आहे, फ्रीजमधून काढून घ्या बोले बिंदास. सो असा विषय आणि मस्त असा एक्सपिरियन्स होता. एक्सपिरियन्स आपण आपण एन्जॉय केला. सो चला आपण जरा पुढे बघू कसं काय अजून काय भेटतं काय. सो चला जाऊया पुढे, जाऊया खरेदी करायला काय. सो चला चौकात आहोत आपण सध्या सोलापूरच्या सिटी सेंटर मॉल पण आहे इकडे.
सचिन उपरे यांनी लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराज चौकात येत आहे. त्यांचे नातेवाईक इथे.
आणि आता आपण इथं घरात फिरला विरला बसतोय की एस टी डेपोकडनं वगैरे जाऊन इला. तो सगळा वगैरे करत आता आपण इला परत नामदेव पाळीच्या इकडे, म्हणजे इकडून पुढे गेला तर नामदेव पाळी चालू होता आणि आपण आपल्या खोलीच्या इकडे गेला. तो समजतो की एक्सपिरियन्स होतो. तर थोडंसं बसूया, थोडंसं आराम करूया आणि नंतर मग हरिपाठ, तो हरिपाठ वगैरे करून मग जेवायचा वगैरे. सो आज आषाढी एकादशी आणि उपवास हा, त्यामुळे वरियाचो भात हा. सो चला आपण जाऊया आता घरात. बरी आहे गण तरी आहे. वा वा चाय करता तिकडे भाजी आली काय? दाखव भाजी. हा भाजी पण झाली तयार आपली. भाजी कढी आणि वरियाचो. तर जेवण रेडी आहे. आता हरिपाठ झालं की जेवतले सगळेजण. सो चला ते खा का बाबू खा. चाललात? भेटू भेटू पुढच्या वेळी भेटू. चला हो मोल साहेब, हो मग टाटा. जेवा जेवा. तर पाणी भेटता. सो आता मी गाणूक जात आहे. ते पिशवी घेतलेले आहेत बघा. तो दोन लिटरचे दोन मोठे घेतलेले आहेत आणि दोन छोटे छोटे आहेत. म्हणजे झाले किती चार पाच सहा लिटर झाले, सहा लिटर आपल्या हातात आहेत. तर जातो आपण आणि बाटली घेऊन आणूया. सो चला आपल्या बायको घेऊन जाता, आर्यश घेऊन जाता आपल्या. हो चला. आणि एक रुपयाला इकडे भेटते, एक रुपयाला एक लिटर. आणि इकडे ते एक ते एकचाच कॉईन लागतो, बाकी कॉईन लागत नाही. सो आपण आता भरला आपले चार लिटर आणि सहा लिटर. सो चला चालला आपण घरी.
अरे ते बघ तकडे ताला गेले.
पुढचं लग्न काय मी होई तुकाराम काही चुकून
झाला
काही चुकवून टकली. सावकाश उठा, सावकाश उठा.
नमस्कार युट्यूब महाराज. एक एक पुढच्या वेळी एक मूर्ती बांधली तुझी युट्यूबवर शराब युट्यूब शराब काय युट्यूब शराब महाराज.
पांडुरंगा ह्या संतांची निरवी हेची मजा ठेवी आणि तुझे काय आता उदार तू मन ठेवी पायी संतांची. आता बोल. असं तसं बसले सगळे ऑलमोस्ट अजिबात. तर जेवक बसता सगळेजण मस्त पैकी असे वाटतं जेवणात.
वाजले सव्वा नऊ साडेनऊ आणि आपण जेवता जेवण चालू आला. जेवूया आपण आता, उपवास सोडूया. सो चला आपण उपवास सोडूया. कढी इली कढी
गोल करा मग.
असं त्याचं टाका तुम्ही काय काय चालत.
आता कसा पोटभर जेवायचा. या आता गणपती दिसा गयो, गणपती असो दिसा गयो.
तू कशा बोलतोय? होय काय माहिती ना, मगापासून बघतोय
अरे नाम्यांचा
नाही. ते कसे गेले रे?
अरे म्हणा काय यार,
काय जेवलं आज उपवास मी जेवतोय रे.
सगळ्या त्याच्यावर बिल वाढवचा रे.
ए तुम्हाला उपवास
हे आमचे अशोक लाड आचारी, वड्याचो भात वगैरे सगळे ह्यांनी बनवले नी. हे आमचे आचारी.
तो नातू पळो तेजो बिजो जेवता वाढूक होतो बाबा कडी वडी. तर बाकी सगळे जेवतात आणि बाकी सगळे बायका. लय जेवलंस उठ आता. चला मित्रांनो, आपण जाऊया आता वाळवंटावर जाऊया म्हणजे चंद्रभागेकडे. आणि कीर्तन कीर्तन चालू तिकडे तुमके नाईटचं दाखवूया सगळ्या तिकडे काय कसं. जेवला होता आम्ही. सो चला जाऊया. तर काम करतात ते दोन मिनटं काम झालं तर आम्ही जातो लाव असं विषय आहे. बघूया कसा काय ते. म्हणजे आपण संध्याकाळी पहिल्यांदा निघतो नाईट आउट करायला पंढरपुरात. सो पहिलं नाईट आउट आणि शेवटचं कदाचित आम्ही उद्या नसणार इकडे, आम्ही उद्या जाणार घरी. उद्या तारीख नऊ, आज तारीख आठ. सो त्याच्यामुळे आपला हे शेवटचं असेल नाईट आउट पंढरपुरातलं. सो तुमका दाखवूया म्हटलं एकदा लाईफ म्हणून. मी सध्या झोपले नाही तर व्हिडिओ घेतले मगाशी, मग आधी नाईट आउट टाकणार म्हणजे टाकणार. सो आता आपण जाऊया वाळवंटावर. सो कीर्तन कीर्तन चालू आहे इकडे, मग इकडून पण शॉर्टकट तुम्ही जाऊ शकता. सध्या आपण जरा चहा बघतोय, चहा जर कुठे टपरी जर भेटली तर झापकन मारणार आणि वटकन निघणार. सो बघूया चहा भेटली चला चहा पिऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. सो चला, सो ऑलमोस्ट आपली चाय झालेली आहे, तर चाय पिऊया मस्त की दादा इकडे. सो चहा पिऊया आणि मस्त तयार होऊया आणि जाऊया आता वाळवंट म्हणजे चंद्रभागा. सो चला चाय पहिले पिताव, फुरकी मारतो आणि जाता. चला
जवळून घ्यायचं की लावून घ्यायचं? मी तर बोलतो जवळून घेतो तर चांगलं आहे.
हा जाऊ चला जाऊया.
क्लिअर कट येईल ना मस्त.
तर आता आपण आलो नामदेव पायरीकडे. रात्रीचं रात्रीचं दृश्य आहे. आज एकादशी, मागी एकादशी आहे आणि रात्रीचं आज हे आहे बघा, दर्शन घ्या मस्तपैकी असं. संत तुकारामांची समाधी साईडला भारी वाटतं, मस्तपैकी असं वातावरण. आणि नामदेव पायरी बघा, पाठीमागे आपला देव आहे तो असा.
या पंढरपुरात आणि आपण सगळे तिकडे उभे आहोत ऑलमोस्ट. हां तो रे कोण तो उडव रे उडव बाबा. तो चला आपण जाऊया आता वरवंटावर. सगळे कीर्तन कीर्तन चालू आहे, सो आपण तिकडे जाऊया. जत्रा संध्या रात्रीची भरलेली आहे. सो चला जाऊया तिकडे, पुन्हा स्ट्रेट जाऊया. मंदिराच्या एकदम स्ट्रेटच आहे डायरेक्ट बाहेर. सो चला सगळे पंढरी आता रात्री सजलेले तुमका दिसता. सो थोडंसं पुढे आणि जरा मागा टच करा बाबा नो. तर कीर्तन चालू आणि लोक कीर्तनात बसले आहेत. कीर्तन आहे तिकडे पुंडलिकाच्या मंदिराच्या तिकडे. पुंडलिकाचं मंदिर ना की ते तिकडचं आहे? हे पुंडलिकाचं ना आणि हे हे नाही. ओके, सो ते पुंडलिकाचं मंदिर आहे. आपण रात्री येतो आणि लोक सगळे बसलेत कीर्तन ऐकतायत. लोक कीर्तन ऐकतात सगळे मस्त की. तिकडे एक कीर्तन आहे, तिकडे एक कीर्तन, तिकडे कीर्तन चालू आहे. काय जायला इकडे असं फिरून जाऊ का या, असं फिरून फिरून जाऊ का त्याला? ऑलमोस्ट तिकडे आहे आणि झोपले तिकडे सगळे. नाईट आउट तुम्ही बघू शकता, भारी वाटतं. मी येणार नव्हतं, झोप येत होती पण भारी वाटतं. सर्विस आहे. आता आपल्याला इकडून असं जावं लागतं लेफ्टने राईटने, तर तिकडे जायचं असेल तर तर चला तिकडे जाऊया आपण. तो पुंडलिकाचं दर्शन, पुंडलिकांचं मंदिर आहे, त्या जाता होत्या दर्शन होतं. सो चला जाऊया. बघा बाहेर मस्तपैकी असं. सो आपण आता दर्शन घेतो, सो दर्शन घेऊया, नंतर आपण भेटूया. सो चला तर इकडे जा, इकडेचा एंट्रन्स आहे. सो चला जाऊया, दर्शन घेऊया. सो इकडे आणि विठ्ठलाचं आहे दर्शन करायला किती हे आहे ते बघा. पुंडलिक मंदिर आहे. संत तुकाराम पाया पडतात सगळेजण.
तर आपण दर्शन वगैरे झालं पूर्ण व्यवस्थित. सो आता आपण पुढे जाऊया वरती, कोणची कोणची कीर्तन आहेत ती बघूया थोडी थोडीशी, नंतर मग तिकडे आपण घरी जाऊया. सो चला आता लोक झोपली वगैरे आहेत सगळे इकडे, कशी लोक झोपतात, काही करतात, काही कोणाचं कोणाला काय नाही. आणि इकडे चालू आहे लोक झोपतात, कीर्तन तिकडे बसले वगैरे लोक कीर्तनाला. आणि अशा लाईटी लावल्या त्याच्यामुळे आणि मग तुम्ही फिरू शकतात. आणि लोक इथे कीर्तन ऐकतायत.
मग देहभान विसरून ज्यांना माझं काय हो, ऊस कोल जायचं, ऊस खायचं. त्या ऊसात एक कारल्याचा येत चालला होता, कारल्याचा. कोल जायचं, ऊस खायचं, जाताना म्हातारी कारली कोल्याला थटायची. कोल्याचा विचार बदलला. कोल म्हणलं लागा असला निबार ढस ऊस फोडण्यापेक्षा एवढं कवळं लुसलुशीत फळ आहे ही खायचं सोडलं आणि आपण असला ऊस खायला नको. कोला गेला, विचार बदलला, ऊस खायचा सोडला, माघारी फिरला आणि लोंबकळणार कारलं कोल्यानं तोडलं. कारलं तोडलं, कारलं कोल्यानं खाल्लं. आता कारल्याचा गुणधर्म कोणाला सांगायची गरज आहे हो? गोड आहे का नाही? कारल्याचा गुणधर्म कडू आहे. कोल्यानं तोंड कसणूक केलं आणि कोल पळाय लागलं. आता कोल पळायला लागलं का आमच्या डेंबरे महाराजानं बघितलं. आता डेंबरे महाराज का बसला नाही, लगे हाक मारले, अरे कोल्या, अरे का पळतो कोल्या? कोला म्हणला, मग डेंबरे महाराज काय बी खावा, डेंबरे महाराज काय बी खावा, पण टंगेल तेवढं खावं नका. काय बी खावा पण टंगेल तेवढं खावं नका, कारण टंगेल इतका कडू पदार्थ दुसरा नाही. आता त्या कोल्याला टंगेल कळलं, पण आजच्या कोल्याला कळतंय का हो टंगेल? हा, म्हणून जरा येड्यानं विचार करा जरा. म्हणून तुकाराम महाराजांनी विचार करायला सांगितलाय. कसलाय विचार तो? आ, मानवा विचार कर काय बोललो बसू नको तो रे. मानवा विचार कर बोल बसू नको तो रे. मानवा विचार.
अंगी देवर हो म्हणून धर्म पांडवांनी केला, अंगी देव राघविला. म्हणून आपण पंढरीची वारी आज काय आहे? एकादशी. काय आहे? एकादशी. आणि दुप्पट खाशी. तसा फराळ जास्त झालेला आहे. आम्हाला झोप आल्याशिवाय काय राहणार? कारण का आमचे पिंपळेकर बाबा म्हणायचे, दिवसभर आपण फराळ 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 म्हणून किती काय काय खाल्लं.
पाठवण्यासाठी भगवंताला आपली आस लागली पाहिजे. चंद्रभागेमध्ये आल्यानंतर, पंढरपूर क्षेत्रामध्ये आल्यानंतर भगवंताला पुढल्या वर्षाला माझ्या भक्ताने यावा असं त्या भगवंताला आपली आस लागली पाहिजे. बघ, आणि झोपायच नाही बरं का, आजचा दिवस आपला आहे. झोप कशी आहे? झोप गाढवी गाढवी, झोप गाढवी गाढवी, ते भजनाच्या आडवी, ते भजनाच्या आडवी, ते भजनाच्या आडवी, ते भजनाच्या आडवी, ते भजनाच्या आडवी.
सगळीकडे काय ना काय चालू आहे वाळवंटात ऑलमोस्ट. इकडे बघूया काय आता. सो सगळं वाजलंय, सो थांबूया आपण आता, मग जाऊया पुढे. तर इकडे इकडे पण आहे कीर्तन, इकडे पण एक कीर्तन आहे, दोन दोन तीन तीन कीर्तन आहे तिकडे. सो नाईट आउट वाळवंटात असं असतं.
लाखो कुठंतरी एखादा गाडगा तुपाला लागणार आहे, नाहीतर अनेक मार्गाने अनेक गाडगी चाललेली आहेत.
इकडे असतं बाकीचं तिकडे. आता आम्हाला इकडे जायचं आहे.
अशी आजची परिस्थिती आहे. तवा कौरव होती, पांडव होते, आज बी कौरव आहेत आणि पांडव सुद्धा आज आहेत.
एक कीर्तन आहे
ह्याच्यात बदल नाही.
सर्व तिकडे.
पाच टक्के लोक मार्गाकडे आहेत, नाहीतर एकशे एक टक्का लोक वाहन मार्गाने चाललेले आहेत, पण तो त्याचा बी दोष नाही.
म्हणून मागला संकेत.
अं, वैकुंठात. सो आता आपण घरी आलो. सो चला आता घरी जाऊया आणि झोपूया. चला मंदिर आहे, सो आपण या साईडला जाऊया. आता झालं चंद्रभागेवरून. सो आता आपण जाऊया घरी, सगळेजण घरी जाऊया. सो थोडं थांबलो, बसलो, थोडं वाळवंट एन्जॉय केलं आणि आता आपण जाऊया घरी. तर सगळे मित्र इकडे आहेत. सो आता आपण घरी जातो, आता झोपणार मस्त आहे की. सो आपण उद्या मग जाऊया चंद्रभागेत. सो चला तर आता तर आपलं झालं, आज एकादशी होती, सो ऑलमोस्ट झालं. आणि आता थोडीशी गर्दी पण कमी आहे, बेटर ऑफ सण सकाळी. सो थोडासा कचरा वचरा पडला, कारण की सकाळून पब्लिक इथे खूप असतं आणि हा मेन रोड असल्यामुळे देवळात जायचा गर्दी खूप जास्त असते. सो असा विषय. जर आता आपण जाऊया आपल्या घरी, झोपतो आपापल्या हे करून हातरुणा घालून. हे बघा पटापट पटापट झोपाक चालू केलं नाही सगळ्यांनी. नामदेव का आमचे झोपले पण. सो आता आपण झोपूया, भेटूया उद्या चंद्रभागेत. उद्या शेवटचा दिवस आहे, उद्या आम्ही निघतला बारा वाजता. सो धन्यवाद माझे व्हिडिओ बघत असतात आणि माझ्या चॅनल नवीन असतात तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे असे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. तर चला तर मित्रांनो आता जाऊया आपण झोपूया. हो हो त्यांका सांगा झोपता म्हणून आम्ही आता.
आता झोपतो आम्ही.
हां टाटा झोपता.